मंगळवेढा हा ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध आहे.
ज्वारीसाठी ज्वारीचे काय रेट आहेत?
चार हजार रुपये क्विंटल.
चार हजार रुपये क्विंटल. या रेटमध्ये पण काय कमी होत असतात का आहे रेट?
कमी होते काय तर.
बर. मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आत्ता मुंडेवाडी या गावामध्ये आहे आणि आज दिनांक आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी कडबा असेल किंवा ज्वारीचे रेट काय असतील आपल्याला मी दाखवणार आहे. तर चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मालक, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव धनाजी भारत घोडके, राहणार मुंडेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बर बर बर. आता आपण तुमच्या रानात थांबलेलो आहे. टोटल हे रान किती आहे तुम्हाला?
हे माझं रान आहे दहा एकर.
दहा एकर आहे का? तर दहा एकरमध्ये किती कडबा निघाला आपला काय?
कडबा पाच हजार निघालाय.
पाच हजार का? बरं, आपण कसा शेकडा देता काय तरी?
तर जागेवर म्हणलं तर दोन हजार रुपये शेकडा,
जागेवर दोन हजार रुपये शेकडा. बरं, आणि तर एक हजार पेंडी जे घ्यायची झाली तर कसे रेट होतील काय?
वीस हजार रुपये होते ते.
वीस हजार रुपये होतील. बरं ठीक आहे. आता हा कडबा तुम्ही हातात धरलेला आहे, हा तो तुमच्या डोक्याच्या वर गेलेला आहे पूर्ण.
हां,
हे किती फूट असेल हो काय तरी?
आज कमीत कमी सात फूट आहे.
सात फूट आहे का कमीत कमी? बरं ठीक आहे. हे जातीला कुठला आहे?
देशी.
देशी
हॅलो.
देशी मालदांडीमध्ये येतोय का?
देशी माल. हा,
बरं, आता या पेंडीमध्ये साधारण कांड्या किती असतील हो?
कांदा एक सत्तर ऐंशी असतील.
सत्तर ऐंशी असतील का? हा कडबा काढताना तुम्ही मुळा संकटच काढलेला आहे पूर्ण.
हो, मुळा सकट उपसून काढलाय.
बरं ठीक आहे, चालतंय. साधारण समजा आपल्याला बाहेर गावाला जर द्यायचा झाला किंवा सोलापूर म्हणा, पंढरपूर म्हणा, पंढरपूरच्या पुढं म्हणा, त्याची रेट कशी असतात काय?
ते रनिंगवर असते, किलोमीटरवर.
तीन हजार.
किलोमीटरवर असतात का? बरं बरं ठीक आहे, चालतंय. त्या आता तुम्ही जी आकडेवारी सांगितलेली आहे शेकड्याची आणि एक हजार पेंड्याची, त्या आकड्यामध्ये काय चढ उतार होईल का आपल्या चॅनलमार्फत कोणी फोन केला काय केला?
चढ उतार होईल, कमी जादा होईल.
बरं, हा चढबा हा कडबा कुठल्या कुठल्या जनावरांसाठी उपयुक्त आहे म्हणजे काय?
ही सगळ्या जनावराला उपयोग होतोय.
सगळ्या जनावरांसाठी. फायदा काय असतो या जनावरांना, काय फायदा होतो याचा
याला पौष्टिक आहार मिळतो या कडब्यापासून.
जनावरांना?
दुधात फॅटचं प्रमाण वाढतं
बर, दुधामध्ये फॅटचं प्रमाण वाढते.
वाढतं दुधाची पण वाढ होते आणि फॅटचं प्रमाण यसने भरपूर प्रमाणात वाढतं.
दुधात काय वाढ होत असते का? बरं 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 ठीक आहे. मला तुमचा मोबाईल नंबर द्या तेवढा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सदोतीस चौदा झिरो नऊ.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सदोतीस चौदा झिरो नऊ. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि थोडक्यातच त्यांनी कडब्याची माहिती सांगितलेली आहे. तर जे कोण आपले शेतकरी असतील किंवा व्यापारी वर्ग असेल कडबा खरेदी करण्यासाठी तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मालक, नाव सांगा तुमचं पूर्ण.
अरुण दत्तू ठेंगील.
बरं, आपला पत्ता?
गाव मुंडेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हं. बर बर आता आपण तुमच्या रानामध्ये थांबलेलो आहे.
होय.
आपलं हे क्षेत्रफळ किती आहे टोटल सगळं?
टोटल वीस एकर.
वीस एकर. या वीस एकरमध्ये किती कडबा निघाला आपला?
दहा हजार.
दहा हजार निघाला आहे का? ही दहा हजार निघालेला कडबा दिलेला आहे का काय शिल्लक आहे त्यात?
हाय, शिल्लक आहे.
शिल्लक आहे का भरपूर? बरं ठीक आहे. आता ही पेंडी तुम्ही हातात धरलेली साधारण किती फूट आहे काय?
ही साडेसहा सहा फूट.
बरं, सहा किंवा साडेसहा फूट.
साडेसहा.
बरं ठीक आहे, चालते. एका पेंडीमध्ये साधारण किती काड्या असतील हो?
शंभर एक.
बरं, शंभर एक काड्या सांगितलेले तिने अंदाज. आता ही कडबा काढताना तुम्ही पूर्ण मुळासहितच काढलेला आहे.
हो, मुळासहित.
बरं, बघून घ्या. काय उपयोग होतो यांचा म्हणजे आपला कडबा हा?
ही जर्सीसाठी, म्हशीसाठी, गवळ्या गायासाठी.
बर बर म्हणजे सगळ्याच जनावरांसाठीच उपयुक्त आहे.
हां, फॅट सगळ्या जनावरांसाठी चालतंय.
बरं, काय यांच्यामध्ये काय फायदा मिळतो आपल्या खाऊ?
ही जर पा पाणी पिते जनावरं आणि फॅट चांगलं लागतंय दुधाला.
बर, फॅट चांगला लागतो दुधाला. बरं ठीक आहे. काय आपले शेकड्याचे काय दर आहेत आपल्यापाशी?
त्याची एकवीसशे रुपये.
एकवीसशे रुपये.
हो.
बरं, आणि एक तरी साधारण एक हजार पेंड्या जरी घ्यायच्या झाल्या एकवीस हजार रुपये.
तर एकवीस हजार रुपये. हो.
आता तुम्ही शेकड्याची आणि एक हजार पेंडीची काय रेट होतील ती सांगितलेली आहेत.
होय
या आकड्यावरीमध्ये काय तर चढ उतार होईल का?
होय होय होतोय, कमी जास्त करता येतो.
बरं ठीक आहे, कमी जास्त करचाल.
हो.
समजा एका बाहेर गावाला जर द्यायचं झालं त्याचे कसे असतील अंतरावर?
होय, ते एक किलोमीटरवर अंतरावर.
आपली गाडी आहे का स्वतःची?
होय, स्वतःची गाडी आहे.
कुठली गाडी?
एम एच तेरा पिकअप आहे.
पिकअप आहे का?
हो.
साधारण त्या पिकअपमध्ये किती कडबा बसतो?
आठशे बसतो.
आठशे.
हो.
बरं ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. मालकांनी शेकड्याचे काय दर असतील किंवा एक हजार पेंडीचे काय दर असतील त्यांनी सांगितलेले आहेत. आणि ह्यांच्याकडे पिकअप ही गाडी पण आहे. तर जे कोण शेतकरी इच्छुक असतील, घ्यायचे असतील ज्यांना कोणाला कडबा, तर तुम्ही डायरेक्ट मालकांचा बी नंबर पण देतो. आता हा कडब्याची सीजनची सुरुवात झालेली आहे.
होय,
आता तुम्ही जी किंमत सांगितली ह्यात अजून किंमत वाढेल का काय कमी होत असते? काय
वाढतच जाते.
वाढतच जाणार आता इथनं.
हम्म.
आता ह्या किती म्हणजे किती महिने चालतोय सीझन हा? काय चार महिने चालतोय.
ती चार महिने.
बरं ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्त्याण्णव तीस चौदा एकावन्न बावीस.
सत्त्याण्णव तीस चौदा एकावन्न बावीस मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर तुम्ही बघून घ्या अशा पद्धतीचा ह्यांचा कडबा ह्या रानात. तर जे कोण शेतकरी असतील ज्यांना कोणाला पाहिजे असेल हा कडबा, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मालक तुमचं नाव सांगा पूर्ण.
माणिक अरुण ठेंगील, मुंडेवाडी.
माणिक अरुण ठेंगील, राहणार आपण मुंडेवाडी.
मुंडेवाडी.
बरं, आपण आता तुमच्या ह्या रानात थांबलेलो आहे. हे टोटल किती रान आहे आपलं?
हे पाच एकर आहे.
पाच एकर रान आहे का? या पाच एकर रानामध्ये किती कडबा निघाला आहे आपला?
कडबा निघाला हे तीन हजार.
तीन हजार निघाला आहे का? तीन हजार दिलेला आहे का काय शिल्लक आहे आज?
शिल्लक आहे अजून.
शिल्लक आहे का? साधारण ही पेंडी किती फुटाची असेल हो?
हे पाच फुटाचे आहे.
पाच फुटाची आहे का? आपल्या बरोबरीलाच लागते जरा.
हम्म.
बरं, साधारण पेंडीमध्ये किती काड्या असतील?
हे नव्वद ऐंशी.
नव्वद ऐंशी काड्या असतील का? तुम्ही बघून घ्या, नव्वद ऐंशी काड्या असा अंदाज सांगितलेला आहे मालकांनी. ही पण पे म्हणजे मुळासंगतच काढलेली आहे सगळी पेंडी, मुळासंगटच काढलेली आहे.
हा, मुळासकटच काढलेला आहे.
साधारण मी आत्तापर्यंत जे व्हिडिओ केलेले आहेत दोन तीन, ती मुळासंगत पेंड्या दिसतात मला.
हो,
म्हणजे त्याचं वैशिष्ट्य काय, तुम्ही मुळासंगटच का काढतात?
हे उपसूनच काढते ते.
उपसूनच काढतात का?
हम्म.
असं कट करून काढत नसतात का?
नाही नाही, कट काढल्या कडबा बाद होतोय म्हणून.
बरं, कट काढल्यावर कडबा बाद होतोय.
हम्म.
बरं, ठीक आहे. आता या प कडब्याचा काय म्हणजे कसा रेट आहे आपल्यापाशी शेकड्याचा काय?
अठराशे रुपये शेकडा आहे.
अठराशे रुपये शेकडा. आणि एक तरी साधारण हजार पेंडीची किती होती लो?
अठरा हजार.
अठरा हजार. आता ही जी आकडेवारी तुम्ही सांगितलेली आहे, आपल्या चॅनलमार्फत कोणी फोन केला, इच्छुक कोण शेतकरी गरजूवंत असेल, त्या आकडेवारीमध्ये काय कमी करचाल तुम्ही?
होय होय, कमी जास्त होऊ शकते.
कमी जास्त होईल. बरं, ठीक आहे. कशासाठी उपयुक्त आहे चारा सगळ्या जनावरांसाठी?
हे जर्शी म्हशी, खिलार गुरं,
बरं, जर्शी म्हशी शेळ्या वगैरे काय?
शेळ्यांसाठी बी उपयुक्त
बरं, तरी दुधामध्ये काय किंवा फॅटमध्ये काय वाढ होत असते?
आहे. फॅट बसते चांगले आहे ना.
फॅटला.
हम्म.
बरं, दुधामध्ये पण वाढ होते का?
वाढ होते.
बरं, ठीक आहे, चालते. मला तुमचा मोबाईल नंबर द्या.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणीस एक्केचाळीस झिरो पाच.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणीस एक्केचाळीस झिरो पाच. हा काळ्या मातीतला पूर्ण कडबा आहे ना?
हम्म, काळ्या मातीतला पूर्ण.
बरं, म्हणजे कसं आहे, म्हणजे तुमच्या इथं विहीर वगैरे पाडलेली का पावसावरच आहे?
पावसावर आहे पूर्ण. हम्म.
पावसावरच आहे पूर्ण. बघून घ्या, पावसावरच ह्यांचे नियोजन आहे. आणि कडबा पण ह्यांच्याकडे भरपूर शिल्लक आहे, अवेलेबल आहे. आपल्याकडे गाडी वगैरे काय सोय?
पिकअप आहे.
पिकअप आहे का? बरं, म्हणजे पोच करायची जरी झालं तर आपण करू शकता.
पोच तरी करू.
पोच करायचे रेट कसे आहेत आपल्यापाशी काय?
ते अंतरावर असते.
किलोमीटर अंतरावर. बरं, ठीक आहे, चालेल. तुम्ही बघून घ्या, मालकांकडे पिकअप गाडी पण आहे आणि पोच करायचे रेटचे किलोमीटरवर अंतरावर त्यांनी सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला असा कडबा घ्यायचा झाला तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आपलं पूर्ण
अभिमन्यू धर्मा ठेंगील,
अभिमन्यू धर्मा ठेंगेल. आपला पत्ता मालक?
मुंडेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बरं, ठीक आहे. आपलं टोटल किती क्षेत्रफळ आहे?
दहा एकर आहे इथं.
बरं, दहा एकरमध्ये किती कडबा निघाला आपला?
पाच हजार निघाला
पाच हजार निघाला. पाच हजार दिलेला आहे का आहे काय शिल्लक?
आहे सगळा शिल्लक.
शिल्लक सगळा शिल्लकच आहे.
अं,
ही टो जरा थोडं आपल्या डोक्याच्या वर गेलेली, साधारण किती फूट आहे हो?
साडेपाच ते सहा फूट आहे उंची.
साडेपाच ते सहा फूट उंची आहे म्हणतात मालक. ठीक आहे. एका पेंडीमध्ये साधारण किती काड्या असतील?
ऐंशी ते नव्वद आहे ते सरासरी.
ऐंशी ते नव्वद सरासरी कांड्या आहेत म्हणतात. बरं का, आपल्या काय सांगताय शेकड्याचे दर काय सांगताय?
दोन हजार रुपये शेकडा.
दोन हजार रुपये शेकडा. साधारण एक हजार पेंडीचे किती होतील हो मालक?
वीस हजार होते.
वीस हजार रुपये होतील. बरं, ठीक आहे. कुठल्या कुठल्या जनावरांसाठी उपयुक्त आहे हा चारा?
सर्वच जनावरांसाठी उपयुक्त आहे.
सर्व म्हणजे लहान शेळी बोकड असेल किंवा मोठे जनावर असेल सगळ्यांसाठीच उपयुक्त आहे.
सर्वांसाठी, सगळ्यासाठीच उपयुक्त.
ह्याचे काय फायदे होते जनावरांना काय म्हणजे?
यानं दूध वाढतंय, फॅट वाढते दुधाचं, धड होते ती चित्रावर, शरीर रचना.
बर बर, धड म्हणजे शरीर रचना बदलते त्यांची. बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. बरं, तरी साधारण आपल्याला बाहेर गावाला जर द्यायचा झाला कडबा तर त्याचे रेट काय आहेत तुमच्याकडं?
ते किलोमीटरवर तर ठरतात, अंतरावर.
किलोमीटर अंतरावर. बरं, आपली स्वतःची गाडी आहे का?
अं, स्वतःची गाडी पिकअप आहे.
पिकअप आहे का? साधारण किती कि कडबा बसतो पिकअपमध्ये?
सातशे ते आठशे बसते.
सातशे ते आठशे बसतो. बरं, ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या.
तर ही सगळा कडबा आपण मुळासहितच काढलेला आहे मालक.
मुळासहितच काढलं.
बरं, ह्याचे फायदे काय असते तो मुळासहित काढलेले जे?
जित्राब नीट खाते ती जनावर, ती कापून काढलेलं नीट खात नाही ती.
बरं, कापून काढलेला कडबा हा खराब होतो आणि नीट सुद्धा खात नाहीत का मुळा?
खराब खात नाही, त्याची बनीत पण लावता येत नाही नीट.
बर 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 म्हणजे हे मुळासहित काढलेले ह्याचे हे फायदे आहेत तुम्हाला. बरं ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्वद बावीस चौऱ्याहत्तर बावन्न डबल झिरो.
नव्वद बावीस चौऱ्याहत्तर बावन्न डबल झिरो. हा पूर्ण काळ्या मातीतलाच कडबा आहे ना आपल्या?
काळ्या मातीतलंच आहे.
बरं, आपले म्हणजे पाणी पावसावरची सोय आहे का ब- पाणी बिणी वगैरे?
पावसावरची सोय सगळं.
सगळं पावसावरतीच नियोजन आहे आपलं.
हा.
तुम्ही बघून घ्या, काळा मातीतला हा कडबा आहे आणि सगळ्या पावसावरतीच ह्यांचं नियोजन आहे. मालक, अं, ही जी जात कुठली होती हो कडब्याची?
एकतीस एक मालदांडी ज्वारी देशी.
एकतीसशे मालदांडी देशी.
हा.
बरं, आपल्याकडं मंगळवेढा हा ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध.
ज्वारीसाठी ज्वारीचे काय रेट आहेत?
चार हजार रुपये क्विंटल.
चार हजार रुपये क्विंटल. या रेटमध्ये पण काय कमी होत असतील का आहे रेट?
कमी होते काय तर.
बरं, कमी होतील काय तर मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर जे कोण शेतकरी इच्छुक असतील कडबा घेण्यासाठी आपल्या जनावरांना, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मामा, तुमचं नाव काय?
सूर्याप्पा.
पूर्ण नाव?
बंडकर.
बर, सोऱ्याप्पा बंडगर. बर, आपण कुठल्या गावचं?
कागद.
कागल. बर, आता इकडं कसं काय?
मेंढरं.
मेंढर घेऊन आला हो काय?
होय.
बर, मग कुठे आहेत मेंढरं?
मेंढरं ते काळ्या रानात नाही फिरवत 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 फिरवत.
बरं ठीक आहे, चालतंय. मग काय मेंढरांसाठी काय चारा वगैरेची सोय काय केली आहे का नाही?
चारा हे काळ्या रानात फिरवायची, कुणाचं कडपं गावाला तरी घ्यायचं.
कडबा मग घेतला का नाही कोणाचा?
घेतला की.
कोणाचा?
इजे ठेंगेलचा.
विजय ठेंगेलचा. किती घेतलाय?
ते काहीतरी हजार दोन हजार.
हं, ब हजार दोन हजार घेतलेला आहे का? फिक्स म्हणजे माहीत नाही तुम्हाला किती घेतलाय.
माहीत नाही.
कसा शेकड्याने घेतलाय?
सतराशे का अठराशे घेतला ते पोरग्याला माहिती आहे.
बर, तुमच्या पोराला माहीत आहे का? सतराशे किंवा अठराशे रुपयाने घेतलेला आहे. गाडी काय भरून गेली आहे काय? दिशी नाही कुठं रानात?
एक गेल्या भरून.
भरून गेलेली आहे का? बरं ठीक आहे. किती आहेत टोटल मेंढर आपल्यापाशी?
मेंढरा आपल्यापाशी माप हजारभर आहे.
बर, हजार.
फिरतो असे.
बर बर हजार मेंढर आहेत का?
होय.
बर ठीक आहे, चालतंय. बघून घ्या तुम्ही, सतराशे रुपये किंवा अठराशे रुपये या बाबांनी हा कडबा दिने विजय ठेंगेल यांच्याकडनं घेतलेला आहे जागेवर. तर पोच करायचे रेट काहीतरी वेगळे असतील वाटतं. पोच करायचे रेट काय विचारले असतील की तुम्ही?
ती वेगळी आहे ती म्हटल्यावर ती पोरांनी माहिती आहे ती हो.
बरं बरं, तुम्हाला काय फिक्स माहीत नाही.
कसं माहिती आहे.
बरं ठीक आहे, चालतंय, असू द्या. बघा, बाबांनी ह्यांचा विजय ठेंगेल यांचा हा कडबा हजार किंवा दोन हजार असा त्यांनी सांगितलेलं आहे, घेतलेलं आहे. सतराशे किंवा अठराशे रुपये जागेवरनं घेतला आहे म्हणतात बाबा. तर जे कोणी इच्छुक असतील शेतकरी, मी बघून घ्या, मी मुंडेवाडी या गावामध्ये आत्ता आता कडब्याचा सीझन पण चालू आहे. तर जे कोण इच्छुक असतील कडबा घेण्यासाठी तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मामा, तुम्हाला मालकांचा नंबर सांगता येईल का?
नाही हो.
नाही का? सांगता येणार नाही का? बरं ठीक आहे.
काही आम्ही लिहिणार वाचणार काही नाही.
बरं, तुम्हाला लिहायला वाचायला पण काय येत नाही किंवा सांगायला पण येत नाही. बरं ठीक आहे, असू द्या.
नाही.
ह्यांना काय लिहायला वाचायला किंवा सांगायला पण येणार नाही. असे कडबा या मालकांकडनं त्यांनी जागेवरनं घेतलेला आहे. ठीक आहे.